नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चीज कॉर्न पॉकेट रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. हे मी आज गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. थोड्याशा चपात्या बनवलेल्या, तेच पीठ थोडंसं ठेवलेलं, त्याचे मी असे छोटे छोटे पाच गोळे करून घेतलेले आहेत. गव्हाच्या पिठाच्या जागेवर तुम्ही मैदा पण वापरू शकता. लहान मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता तुम्ही किंवा नाश्त्यासाठी पण करू शकता. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे अशा प्रकारे मी पाचही चपात्या लाटून घेत आहे. पहिल्या चीज कॉर्न पॉकेट बनवण्यासाठी मी कॉर्न थोडेसे उकडून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतली आहे तिखट कमीवाली. मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही टाकला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, शिमला मिरची कापून घेतली आहे बारीक थोडीशी आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. चिली फ्लेक्स थोडासा लागणार आहे आणि ऑर्गॅनो लागणार आहे आणि मोझरेला चीज घेतलं आहे. तुमच्या तुमच्याजवळ जे चीज अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण शिमला मिरची, कांदा, कॉर्न वगैरे घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, ते सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा ऑर्गॅनो टाकून घ्यायचा आहे आणि चिली फ्लेक्स पण टाकायचं आहे थोडंसं. मोझरेला चीज घेतलं आहे ते टाकूया भरपूर सारं. तुमच्याजवळ जर चीज क्यूब असतील तर ते तुम्ही टाकलात तरी चालेल किसून. जरासंच एकदम मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मायोनीज टाकायचं आहे, साधारण एक चमचाभर. शेजवान सॉस अर्धा चमचाभर टाकला आहे. टोमॅटो केचप एक चमचा टाकून घेऊ छोटा. आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे चपात्या आपण लाटून घेतल्या आहेत, पोळ्या ते घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे मिश्रण थोडं भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, मधोमध असं भरायचं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. हे बघा, मिश्रण व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवलं की आता हे बघा अशा प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचे आहे हळूच. हे बघा, व्यवस्थित असं साईडने दाबून घ्यायचं आहे बंद करून. मग ते तेलामध्ये सोडताना ते निघणार नाही आहे किंवा सुटणार नाही आहे. हे बघा, साईडने पण दाबून त्याला बंद करून घ्यायचे दोन्ही साईडने अशा प्रकारे.
अशाच प्रकारे अजून एक तुम्हाला बनवून दाखवत आहे. लाटलेली पोळी घ्यायची आणि त्याच्यावरती बघा हे सारण असं भरून घ्यायचं व्यवस्थित आणि असं गोल गोल राऊंडमध्ये पण तुम्ही भरू शकताय बघा अशा प्रकारे, किंवा मी मगाशी दाखवली पॉकेट बनवून तसं पण भरू शकताय बघा. अशा प्रकारे पण तुम्ही भरून करू शकता हे बघा. आणि व्यवस्थित मग साईडने बंद करून घ्यायचे रोल बनवल्यावरती. आणि तुम्ही जर Kavita's Svyampakghar या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चीज कॉर्न पॉकेट आपण आता बनवून घेतले आहेत, ते आता तळायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आता आपण हे एक एक करून असे तळून घ्यायचे आहेत मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. बघा आता याला दुसऱ्या साईडने पण परतून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं golden brown cheese corn pocket तळून तयार आहेत, छान असं फुगलेलं आहे. आता आपण व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आहे. किती मस्त कुरकुरीत झाला आवाज येतोय बघा वरून. आता आपण हे काढून घेऊ एका भांड्यामध्ये. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व पण तळून घेत आहे. बघा मस्त असे चीज कॉर्न पॉकेट बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनला नक्की बनवून बघा, छान लागतात. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. किती मस्त असे आतून दिसत आहेत बघा. आणि Kavita's Svyampakghar जर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.